मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो किंवा गेनमाळीविषयी समस्या असो, करणी जादूटोणा किंवा वशीकरण ह्याच्यामधला फरक काय, अंधश्रद्धा काय आणि श्रद्धा काय हे सांगण्याचं योग्य मार्गदर्शन करण्याचं हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. मित्रांनो, जर कोणाला कौल घ्यायचा असेल, साडेसाती बांधील म्हणा किंवा काही समस्या जाणून घ्यायची असेल, तुमच्या मागं आडापिडा लागले, साडेसाती लागलेले किंवा काही केलेला प्रकार असेल तर योग्य माहिती देण्याचं कार्य व कौल घेण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं असेल, संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम मित्रांनो हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं हे चॅनल खऱ्या माहितीवर झुंजत असताना तुम्हाला खरी माहिती पोहोचवण्यासाठी घर सोडून दुसरीकडे जात असतं माहिती प्राप्त करण्यासाठी. मित्रांनो, अशा माहित्या कुणीही दिल्या नाहीत, ते शोध अस्तित्वाचं ह्या चॅनलनं दिलेले आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, आज व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पंचमुंडी आसन सिद्धी बाबती आणि दुसरी नवमुंडी आसन सिद्धी बाबती. महाराष्ट्रामध्ये कोण असा आहे का ज्याने पंचमुंडी आसन सिद्ध केला असेल व ज्याच्याकडे पंचमुखी चेडा आहे? मी त्या पंचमुखी चेडा हे काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओच्या एंडला मी सगळं सांगणार आहे मित्रांनो, कारण हा व्हिडिओ खूप मोठा पण होणार आहे आणि तुम्हाला हे व्हिडिओ जर तुम्ही बघितला मित्रांनो तर तुम्हाला सगळे तुमच्या मनातले डाऊट पूर्ण होणार आहेत की पंचमुंडी आणि पंचमुखी आणि महाराष्ट्रामध्ये कुणी असा आहे मित्रांनो तांत्रिक होता ज्याने पंचमुंडी आसन सिद्ध केलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. थोडक्यात सांगायचं गेलं तर मित्रांनो पंचमुंडी आसनाविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, तर चला पाहूया. मित्रांनो, पंचमुंडी आसनात काली सदाशिववर उभी आहे. आसनाचा पाचवा भाग हा प्रतिनिवेने ओळखणारा युनिट कालचक्रात दगड पंधरा वाटीचा साधना करतो. दगडात पंधरा वाटीच्या पहिल्या रात्रीपासून ते अमावस्याच्या रात्रीपर्यंत त्याचा विकास झाला. हा दगडात पंधरा चंद्राच्या टप्प्याच्या युगीत अनुभवाशी संबंधित आहे. उन्मनाच्या अंतिम टप्प्यात अमावस्याच्या रात्री प्रतिनिधित्व केले जाते. मन यामध्ये अस्तित्वात नाही, फक्त मान शून्य किंवा महाशून्य शुक्ल या युगी स्वतःच्या प्रयत्नाने इतरपर्यंत जाऊ शकतो. त्याला महाशून्य एक मोठा अडथळा वाटतो. या शक्तींच्या कृपेने शिवाय युगी सिस्टीम शक्तीच्या राज्यात पुढे जाऊ शकतो. नाहीतर पंचमुंडे असणार उभी असलेली कालीची प्रतिमा या महाशून्याचे युगी कार्य दर्शवते मित्रांनो. मित्रांनो, नऊ मुंडी आसनात परमशिव हे आसन आहे. तो प्रेतांच्या रूपात असून पाच देवतांच्या प्रेतावर झोपलेला आहे.
त्याच्या नाभीतून जन्मलेल्या कमळापासून उत्पन्न झालेले राजेश्वरी किंवा ललिता हे हे त्याचे अध्यक्ष आहेत. पंचमुंडी आसनात काली अमावस्याचे प्रतीक आहे आणि युगीत योगीन देवाच्या चरणी येतो. परंतु नवमुंडी आसनात राजेश्वरी पौर्णिमाचे प्रतीक आहे. तेथे युनित महान देवाच्या कुशीत येतो. पंचमुंडी आसन महाशून्याच्या या बाजूला आहे, पण नवमुंडी आसन त्याच्या दुसऱ्या बाजूला आहे. या तीन महान देवाशी संबंधित प्रतिकरता आपण अनेक ग्रंथांमध्ये शोधत असतो, जेथे क्रमादीक्षा इतर त्रिशूल शक्तीची साधना केली जाते. काली तारा आणि श्री विद्या महा महाविद्या मंडलापैकी तीन सर्वात महत्त्वाचे देवी महाशून्य अवलोकनासाठी त्याचे एका पाठोपाठ पूजा केली जाते. काली स्मशान भूमीत उभी आहे आणि विश्वाच्या विघटनेचे प्रतीक आहे. ती पंधरा कालाचा अंत प्रदेशात विद्याला पोषितची किंवा सोळा कालीच्या अमावस्या असे म्हणतात. तारा पंधरा हे सोळा दर्शमान आहे. हे म्हणतात की सामना आणि उपासना अनुभवाच्या दरम्यान हे तारा ही देवी आहे जी काळाच्या पलीकडे दुसऱ्या किनाऱ्यावर नेते. ती परिवर्तनाचे अध्यक्षस्थान करते. तर तारा संस्कृतीच्या घोटाळे आणि वितरणाशी संबंधित असलेले म्हणजे युगील सोळाव्या कालीची प्रती होण्यापूर्वी मनाची पुनरावृत्ती आणि अवतरण. मी सांगतो हे खरं खरं महाशून्याची नजर आहे, पण हे विश्वाच्या चार अंगाच्या पलीकडे आहे. पंचसन हे कारण मित्रांनो हे कारण महासागरात अस्तित्वात असल्याचे म्हटले जाते. त्याला चिडकाश असेही म्हणतात. त्या महासागरात झोपलेल्या अक्षर पुरुष म्हणजे स्वतःमध्ये पाच अधिकारी देवता ब्रह्मा त्यांच्या पलीकडे अक्षर पुरुष आहे. हे जो परम कारक महासागरात किंवा शुद्ध काशात झोपतो तो कोणी नसून तो परमशिव आहे. हे झोपतो कारण अक्षराकृतीचे तो भ्रमित होतो. तो त्याच्यापासून स्वप्न विश्व निर्माण करण्यासाठी आपण नऊ मुंडे आसनाचे वैशिष्ट्य परमशिवाला जागृत करणे आहे. ते स्वप्न दूर करेल. अशाप्रमाणे अक्षर पुरुष हे नऊ मुंडे आसनाचे लक्ष आहे. त्याची झोप हे जे कायमचे नाहीसे केले पाहिजे. सृष्टीची सुरुवात झाल्यापासून अक्षर पुरुष हा कृतीच्या लीलापासून वेगळा आहे. जर त्याला त्या लीलांमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्याला पुरुष म्हणून त्याचा स्वभाव सोडून द्यावा लागेल. म्हणजेच त्याला स्वतःचे उच्च श्रेणीतील प्रकृती किंवा परमकृती व्हावे लागेल. हे केवळ त्याच्या सिद्ध होऊ शकतो जेव्हा तो अक्षरा निसर्गाशी कायमस्वरूपी मिलन करू शकतो. कारण युनियन हे सोल्युशन नसते. त्याच्या परमशिवांचे प्रबोधन प्रतिकारात्मक परिवर्तनात होतो. एकदा वशिष्ठ सदावर्त म्हणाले, आपण हे पाहू शकतो की कविराजांनी महापूर्वी अक्षरा कृतीचा एक रूप केला आहे. तंत्रांच्या पारंपरिक शाळेमध्ये पूर्व हस्ते केंद्रीय ध्येय म्हणून स्वतः लक्षात ठेवावे. शोधण्यात धक्कादायक आहे की त्याच्या चर्चेमध्ये कविराजांनी महापुरुषत्वाचा उल्लेख अज्ञाता मूळ प्रकार म्हणून केला आहे, जे सामूहिक युक्तींच्या प्राप्ती रोखते.
पूर्वहस्त हा सफल महाबिंदू आहे. कामकालाच्या गुढ सिद्धीशी संबंधित शाक्त प्रतिवाद आहे. त्याला सूर्य सूर्य म्हणतात. स्वतः अग्नी अग्नी आणि चंद्र, सोम किंवा शिव आणि शक्ती यांच्या प्रिय प्रिय झालेले आहे. शास्त्रतंत्रांमध्ये महाबिंदूला देवी इच्छा किंवा अकृत काम करतात. या अकृत कामांमुळे हे विश्व महाशक्तीच्या उदाहरणात कलाकारसारखे दिसते. निद्रास्त परमशिवाला त्याच्या स्वप्नातून जागे करायचे असेल तर योगामाया किंवा पूर्ण हस्ता यांना छेदले पाहिजे. अन्यथा वेदात आणि मायन सारख्या दर्शवण्यापासून वेगळे असलेले सर्व तंत्र साधनांप्रमाणेच अन्य म्हणजेच केवळ पलीकडे जावे नव्हे तर उच्च तत्वांशी नवीन परमात्म्यामध्ये रूपांतरित होणे आणि एकरूप होणे होय. हा तंत्र साधनेचा एक विशिष्ट टप्पा आहे. पंचमुंडे आसन, नवमुंडे आसन इत्यादी एखाद्या साधनाला प्राप्त होतात व प्राप्त हो. मित्रांनो, समजणे हे सोपे नाही, कारण त्यासाठी तांत्रिक यज्ञात समजून घ्यावे लागते. त्यासाठी कोणतीही काम करता नाही. किमान पाच ते दहा पुस्तके लिहिली जातात. फक्त हे जाणून घ्या की परिस्थिती स्वतःच स्पेस टाइमच्या फायबरच्या बाहेर आहे. परम चेतना वेगळे करण्यासाठी सुमारे पाच निर्णय लागतात. हे ऐका आहे पंचमुंडे आसन किंवा नऊ मुंडे आसनाची विधी जे की कुणीही सिद्ध करू शकत नाही. मित्रांनो, कुठल्या ग्रंथात हे सिद्ध कसं करावं हे लिहिलं नाही. तुम्हाला जो असा गुरु लागतो जे की सारखा जन्मल्यापासून या योगाला तो अटळ झाला पाहिजे आणि तो खपिस पिशाच जे म्हणा तो सिद्ध पुरुष पाहिजे, जो की पंचमुंडी नवमुंडी आसन तो सिद्ध करू शकतो. या दुनियाच्या ते बाहेर त्याचं लग्न झालं नसायला पाहिजे, त्याचा संसार नसायला पाहिजे, या जगात कोणी नाही, फक्त त्याची जी जो त्याची आराधना करतो ज्या देवाची आणि ते देव ते पुरुष तरच तो सिद्धी करू शकतो. मित्रांनो, बाकीचं याऱ्या घाऱ्याचं ढोंग्या बहिण्याचं हे काम नाही की पंचमुंडे आसन कोणीही सिद्ध करू शकतो. मित्रांनो, एक असा व्यक्ती होता जे बंगालमध्ये राहत होता, त्याचं नाव होतं बामा खेपा. मित्रांनो, बामा खेपानेच पंचमुंडे आसन हे मात्र सिद्ध केलं होतं. मित्रांनो, एके दिवशी बामा खेपाचे गुरु म्हणजेच कैलासपती यांनी सांगितलं की बामा, तुला जर इच्छा प्राप्त करायची असेल, जर तुला देवीला बोलून घ्यायचं असेल, बरोबर, तुला जर देवीला बोलून घ्यायचं असेल, ते जर तुला स्वप्न पडायला पाहिजे, ते तुझ्या समोर आले पाहिजे, तर तुझी उद्यापासून पंचमुंडी आसन सिद्ध करायला आपण सुरुवात करूया. तेव्हा बामण खेपाही घाबरले होते की बाबा हे पंचमुंडी आसन म्हणजे खूप भयंकर, ज्याची मित्रांनो कोणी हे सिद्ध करतो, जर अचानक तो थांबतो किंवा पळून जातो, घाबरतो, भेतो, तर त्याचा जागेवर मृत्यू पण होऊ शकतो. मग त्याची इच्छा ते इच्छा राहते की एका देवाला कुठल्याही प्रसन्न करून घ्यायची. बामा खेपान हे त्यांना माहीत होतं. मग त्यांनी त्या गुरूंना सांगितलं, बाबा ही विद्या कुणीही ग्रहण करू शकत नाही, तुम्ही मला पंचमुंडी आसनामध्ये कसे काय बसवताय? तेव्हा त्यांचे गुरु म्हणाले, बामा तू जे काय करतोय हे माझी इच्छा नाही, स्वयंभू हे महाकालीची इच्छा म्हणजे महाताराची इच्छा आहे बाबा. तू जर हे सिद्ध केलं तर महाकाली असो कुठलंही असो देव, ते तुझ्या समोर येऊन थांबतील. एक तुझं आसन आहे की जेणेकरून तू कुठल्याही देवाला तिथं बोलून घेऊ शकतो. तिथं कुणीही तुझ्या आसनापाशी आलं तर कुणीही असो तिथं टिकणार नाही. मित्रांनो, ते इतकं खतरनाक आसन आहे मित्रांनो, त्याच्यावर स्वयंभू महाकाली विराजमान करते.
जो सिद्ध पुरुष आहे तोच तिथे विराजमान करू शकतो. आजकालचे तर तुम्ही बघितला ढोंग्या बेंग्यासारखं ते काम नाही. त्याच्यानंतर मित्रांनो परम शिव हेही नऊ मुंड्या आसनावर विराजमान होतात व तपाला म्हणजेच मिग्न होतात. जर त्यांना उठवायचं असेल, जर त्यांच्याकडून काम करून घ्यायचं असेल, त्यांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर काय वेळेस पंचमुंडी किंवा नऊ मुंडी आसन ही सिद्ध करता येतं मित्रांनो. कुठलाही देव देवता असू दे मित्रांनो, हे होतं बामाख्यापांनी त्या काळामध्ये इतके सिद्ध्या प्राप्त केल्या होत्या. स्वतः स्वयंभू महाकाली बी प्रसन्न झाले त्यांना, महातारा त्यांच्या स्वप्नात आले, त्यांना दिसले, बोलायला लागले, कारण ते शक्य झालं पंचमुंडी आसन. कारण मित्रांनो बामाख्यापा हे लहानपणापासून आईच्या सेवेतच वाढले, आईची समोर मूर्ती घेऊनच वाढले. तसंच मित्रांनो बामाख्यापा आई साहेब पण प्रसन्न झाल्या नऊ मुंडे आसन ची आज ही पूजा होती आणि आज ही कुठलाही साधक तो सिद्ध करू शकला नाही बामानंतर मित्रांनो. काही लोक आले, काय काय लोकांनी म्हटले मी की सिद्ध केलं आहे, या एका पुरुषाने सिद्ध केलं आहे, ते कुठल्याही ग्रंथात लिहिलं गेलं नाही. पण बामाख्यापाने पंचमुंडे आसन हे सिद्ध केलं आहे, ते पण स्मशान का तारापीठमध्ये तुम्हाला पाहायला भेटतं मित्रांनो. मित्रांनो मग महाराष्ट्रामध्ये असणारं हे पंचमुंडे आसन आहे का जेणेकरून ते सिद्ध केलं असेल? तर मित्रांनो आहे. पंचमुंडी, पंचमुंडी म्हणजे मुंडकं मित्रांनो आणि पंचमुखी म्हणजे तोंड मित्रांनो. मुंडक्या आणि तोंड ह्याचा उच्चार जर एक झाला तर त्याला पंचमुखी चेडा हे म्हणलं जातं. फक्त चेडा नाव लावलेलं आहे पुढं. पंचमुंग्या मुंडी आसन मित्रांनो हे काय सिद्ध केलं होतं, त्याचं नाव आहे धावजी पाटील. तर मित्रांनो पंचमुंडी ह्याचा अर्थ बदलला, त्याचा चेडा झाला, पण पंचमुंकी मुंडी जर आसन कोणी सिद्ध केला आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी सिद्ध केला आहे तर ते महापुरुष म्हणजे धावजी पाटील आहे, मात्र लक्षात ठेवा. धावजी पाटलाने हे सिद्ध केलं आहे. हे बघा मित्रांनो, जिथं महाकाली असते मित्रांनो, तिचं रूप असतं मित्रांनो, जे महाकालीचं मोठं रूप आहे, उग्र रूप आहे, तिथं नऊ मुंडे आसन असतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा हे पंचमुंडे आसन आलं तेव्हा पंचमुखी म्हणून आणि पुढे चेडा जोडला गेला मित्रांनो. मित्रांनो आपल्याला अजूनही चेडा म्हणजे आपल्या अस्तित्वात कुठल्या ग्रंथात लिहिला गेला नाही. चेडालाच राखणदार म्हणतात. कोणतरी हिंदीचा शब्द वापरला मित्रांनो, हे मेरा चेला आहे, चेल्याचा पडला चेडा मित्रांनो, कारण आपल्या ह्याच्यामध्ये उच्चार शब्द वाचा हे बदलले गेले आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर मित्रांनो कोण तांत्रिक मान असेल, आकाश बंगाल जिंकला, मा तारा स्वतः त्याच्या हातनं खात होती, ते म्हणजे धावजी पाटील आहे, त्यांचाही इतिहास बदलला गेला मित्रांनो. हे पुरावा नाही तर काय मित्रांनो मला सांगा. पंचमुंडी म्हणजे पंचमुखी चेडाच आहे मित्रांनो, की धावजी बाबा त्याच्यावर विराजमान होतात आणि पंचमुखी चेड्याचं मंदिरही तुम्हाला तिथं बघायला मिळेल. पंचमुखी चेड्याची काय लोक सेवा करतात, आराधना करतात, स्वयंभू त्याच्यावर धावजी पाटील विराजमान आहे. पंचमुखी चेडा म्हणजे त्यांचे नावही मी तुम्हाला सांगितले आहेत आणि ते कुठल्या शास्त्रामध्ये हे मी तुम्हाला सांगितलं. एक तुम्हाला बघायला भेटेल कोकण भागामध्ये, दुसरं बघायला भेटेल धावजी पाटलापाशी आणि तिसरं भेटेल तुम्हाला मांढरच्या काळूपाशी. मित्रांनो हे पंचमुखी चेडे इथनंच गेलेले, पंचमुंडी आसन इथनंच गेलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. जर तुम्ही डीपमध्ये विचार केला, त्याचं ध्यान केला तर तुम्हाला पंचमुंडी आसन म्हणजे पंचमुखी चेडाच आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
तर ब्लॅक मॅजिकचा राजा कोण असेल तर मित्रांनो ते धावजी पाटील होता. मित्रांनो धावजी बाबांचा जसा इतिहास बदलला गेला तसाच काही बंगालवरचे जे चेडे गोटे त्यांचा उच्चार तिथं बदलला गेला, हे मात्र लक्षात ठेवा. असा कुठलाच पुरुष नाही मित्रांनो की त्यानं जे की मा तारा म्हणजेच महाकालीच्या आज्ञावरून या लोकांचं भलं व कल्याण केलं मित्रांनो. मित्रांनो पंचमुंडी असेल आणि पंचमुखी चेड्यामध्ये जर डीप पाहायचं असेल मित्रांनो तुम्ही रिसर्च करू शकता. त्याची नजर पाहिजे आणि मित्रांनो विचार करण्याची क्षमता पाहिजे. आणि जर तुमची नजर आणि तुमचं जे भक्तिभाव आहे हे खरं असेल धावजी पाटला विषयी तर मित्रांनो धावजी बाबांचा इतिहास हे गुपित आहे, हे तुम्हाला कधीही कळण्यास कमी पडणार नाही. धावजी बाबा हे सत्याचा वाले होता मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. बाबापाशी पंचमुंडी आसन आहेच, तेच म्हणजे पंचमुखी चेडा आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यालाच पंचमुखी चेडा म्हणतात. खूप जागृत आहे, खूप भयंकर आहे. तुम्हाला तर मी इतिहास सांगितलाच आहे मित्रांनो पंचमुंडी आसनाचा काय विषय, पंचमुखी चेड्याविषयी मी काय थोडक्यात माहिती दिली, तुम्ही तेही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जे धावजी बाबांचे भक्त असतील त्यांना कळलंच असेल मित्रांनो की पंचमुखी चेडा आणि पंचमुंडी म्हणजे काय. पंचमुंडी आणि पंचमुखी हे मित्रांनो एकच आहे, फक्त चेडा आणि आसन हे जोडलं गेलं आहे मित्रांनो, बाकी काय नाही. तुम्ही जर रिसर्च केला, जर नीट पाहिलं तर तुमच्या डाऊट हे पूर्ण होत असतात मित्रांनो. कारण खरा भक्त धावजी पाटलाचा मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आई काळूबाईच्या नावानं चांग भलं, धावजी बाबाच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. जर कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. जर अशीच रोमांटिक माहिती हवी असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. ज्या विषयी तुम्हाला टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल त्यांनी एक कमेंट करा, लगेच व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो आणि तुम्हाला खरी माहिती सांगण्याचं हे कार्य मी करत असतो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जय धावजी मालक, जय काळेश्वरी. धन्यवाद मित्रांनो माबद्दल. नंतर अजून एक टॉपिकवर आपण नंतर पुन्हा भेटूया. धन्यवाद.